अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth maharaj की जय. गुरुचरित्र वाचण्याचे अनेक फायदे आहेत, ज्यात आध्यात्मिक शांती, सकारात्मकता आणि वाईट शक्तींपासून संरक्षण यांचा समावेश आहे. याच्या पठणाने मनातील इच्छा पूर्ण होण्यास मदत होते, खास करून जर त्या उदात्त असतील, म्हणजेच भूत, प्रेतबाधा, असाध्य आजार आणि पितृदोष यासारख्या समस्यांवरही लाभदायक ठरू शकते. हे पठण सुख आणि समृद्धी मिळण्यात मदत करत असते. चांगली कथा आणि चांगले आदर्श वाचल्याने मनात विचार आणि सकारात्मकता येत असते. शास्त्रानुसार गुरुचरित्राचं पारायण हे नरसिंह सरस्वतींच्या जीवनावर आधारित आहे आणि ते वाचल्याने गुरूंची कृपा लाभते. निसर्गाचे महत्त्व आणि जीवनातील आदर्श यांबद्दलही शिकायला मिळते. गुरुचरित्राचे पारायण करताना श्रद्धा आणि भक्तिभाव असणे आवश्यक आहे. ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करणे जमत नाही त्यांनी ही कथा नक्की ऐका. गुरुचरित्राचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळणार आहे. असेच आपण दर व्हिडिओमध्ये एक एक गुरुचरित्राची कथा घेऊन येणार आहोत. तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर कथेला सुरुवात करूयात. जय श्री गुरुदेव दत्त. कथेचं नाव आहे माहूरच्या डोंगरावरची अनोखी भेट. माहूरच्या घनदाट जंगलात दिवस मावळतीच्या रंगात उतरून गेला होता. दूरवर नंदिनी नदीचा मंद आवाज ऐकू येत होता. त्या निसर्गरम्य प्रदेशात एक तरुण भटकत होता. त्याचे नाव होते वल्लभ. वल्लभचं नशीब कोसळलं होतं. घरची शेती गेली होती, आई वडील आजारी होते आणि गावात सर्वजण त्याला अपशकुनी म्हणू लागले होते. या साऱ्या संकटामुळे तो घर सोडून निघाला आणि देवाशी रुसून बसला. तो म्हणाला, जगात देव असेल तर मला दाखवून दे की मी एकटा नाही. त्या क्षणी जंगलातून एक तेजस्वी वृद्ध संन्यासी बाहेर आले. कणाकणातून शांतता वाहत होती. त्यांच्या डोळ्यात अपरंपार करुणा होती. त्यांनी वल्लभकडे पाहून फक्त एवढेच शब्द उच्चारले, बाळा, चालायचंय का माझ्यासोबत? आज रात्री तुला जे पाहायला मिळणार आहे ते तुझं आयुष्य बदलून टाकेल. वल्लभ न समजूनही त्यांच्यासोबत चालू लागला.
डोंगराच्या कड्यावरून वळणावळणाच्या पायवाटेने ते एका प्राचीन गुहेत पोहोचले. गुहेत अग्निहोत्राचा मंद सुगंध, आसनावर जप करणारे साधक आणि मधोमध तेजस्वी दिव्यासोबत एक शांत वातावरण भरून राहिले होते. संन्यासींनी सांगितले, बाळा, येथे येणाऱ्या प्रत्येकाचा थकवा उतरतो. मग त्याग, विश्वास आणि संयमाची परीक्षा मात्र प्रत्येकाला द्यावीच लागते. वल्लभ विचारात पडला. यांनी माझं नावही विचारलं नाही, मला इतकं जीवापाड का बोलवत आहेत? संन्यासी म्हणाले, मी चमत्कार दाखवायला नाही आलो, तुझ्या अंतर्मनातील जखमा ओळखायला आलो आहे. त्यांच्या हाताने स्पर्श करताच वल्लभच्या मनातील भीती जणू समुद्रातील फेसासारखी नाहीशी झाली. त्या रात्री संन्यासींनी वल्लभला सांगितले, बाळा, उद्या सूर्य उगवायच्या आधी तुला एक गूढ आवाज ऐकू येईल. तोच तुझ्या भविष्याचा मार्ग दाखवेल. पण सावध, त्याच्या मार्गदर्शनाकडे दुर्लक्ष केलंस तर आयुष्यभर भटकायचं आहे. वल्लभने गुहेत डोळे मिटले, पण मनात हजार विचार. मध्यरात्री अचानक गुहेतून बाहेर निघालेल्या पांढऱ्या वस्त्रातील साधुगणांचा समूह दिसला. ते जणू हवेत तरंगत होते. त्यांच्या मागे एक तेजस्वी प्रकाश येत होता. तो प्रकाश दिसताच वल्लभ थरथरला. संन्यासी त्याच्या शेजारी येऊन म्हणाले, घाबरू नको, हाच गुरुतेज आहे. वल्लभच्या डोळ्यासमोरून संपूर्ण आयुष्य जणू चित्रपटासारखे फिरून गेले. आपल्या चुका, राग, अविश्वास, सर्व काही. उषःकाळी वल्लभ पायवाटेने बाहेर निघाला आणि त्याला एक करुण आवाज ऐकू आला, कोणी आहे का मदत मला करायला? एक वृद्ध भिक्षू पाय घसरून दरीकाठावर अडकला होता. वल्लभने जीवावर उदार होऊन त्याला वाचवले. त्याला पाणी आणून दिलं, खायला दिलं. भिक्षुक म्हणाला, मी दुर्लक्षित भक्त आहे. लोक मला वेडा म्हणतात, पण मी रोज परमगुरूंच्या दर्शन घेतो. आज तू मला वाचवलं आहेस ना, तर मी तुला एक रहस्य सांगतो. भिक्षुकाने डोळे मिटले आणि हळू आवाजात म्हणाला, काल तू ज्यांना भेटलास ते कोण साधू होते?
तुझे खरे गुरुच तुला भेटले. तेच तुझ्या आयुष्याला दिशा देण्यासाठी आलेत. वल्लभ स्तब्धच राहिला. वल्लभ धावत परत त्या गुहेत गेला. गुहा मात्र ओस पडली होती. दिव्याही शांत झालेले. फक्त एक पवित्र भस्माचा ठिपका आणि एक ओवी हवेत तरंगत होती. शरण आलासी अंतरी गुरु तुझ्या दारी, अडथळे सारे बाजूस होसी पावन संसारी. वल्लभच्या कपाळावर तो भस्म ठेवलाच. त्या क्षणी डोंगरभर दिव्य सुगंध पसरला. एक तेजस्वी आकृती वाऱ्यात तरंगत प्रकट झाली. तीच आकृती ज्यांना तो साधू समजत होता. आवाज आला, बाळा, आजपासून तुझ्या घरात समाधान येईल, पण तू दीन दुबळ्यांना साथ दे. तेच गुरु सामर्थ्य आहे. आकृती तेजोमय प्रकाशासारखी अदृश्य झाली. वल्लभ घरी परतला. गावात सर्वांनी आश्चर्याने पाहिले. त्याच्या आई वडिलांची प्रकृती सुधारत होती. घरातील वातावरण बदलले होते. एक अनोखी शांतता त्याच्यात उतरली होती. थोड्याच दिवसात वल्लभ गावात गरीब, रोगग्रस्त, अपंग लोकांना मदत करू लागला. त्याच्या स्पर्शाने लोकांचे दुःख हलके होऊ लागले. लोक म्हणू लागले, वल्लभला गुरुकृपा लाभली आहे. एका रात्री वल्लभ झोपेत होता. अचानक त्याच्या घरात मंद प्रकाश उतरला. त्याला एक दिव्य छाया दिसली. छाया म्हणाली, बाळा, मी सदैव तुझ्या मागे उभा आहे. तू लोकांसाठी दीप बन. माझी छाया तुझ्या सेवेतच तेजस्वी होते. वल्लभ नम्रपणे मान वाकून म्हणाला, गुरुदेव, माझ्यातील अंधार आपणच काढून टाकला. आणि त्या दिवसानंतर वल्लभ आपल्या गावचा आधार, मार्गदर्शक आणि दयाळू सेवक बनला. त्याच्या आयुष्यातले चमत्कार कुणालाच दिसत नसत, पण त्याची शांत दैवी छाया मात्र प्रत्येकाच्या जीवनात प्रकाश पेरत होती. तर बघा मित्र हो, किती सुंदर गुरुचरित्रातली एक कथा आपण पाहिली आहे. गुरूंवरती विश्वास ठेवला तर गुरु नेहमी आपल्या भक्तांच्या हाकेला कायम उभे असतात. तुम्हाला ही कथा कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुम्ही जर आपल्या स्वामी लीला चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.